नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र अकबर पटेल. आज आपण शेवगाव तालुक्यातील दहीगावने या गावात आलेलो आहोत आणि येथील प्रसिद्ध शेतकरी श्री रामकृष्ण बळवंत घुले यांच्या आपण केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आणि एक साधारणतः दोन महिन्याच्या अगोदर ह्या केळीच्या प्लॉटसाठी आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून एस एम पाचशे अकरा आणि मित्रा झाईम जेल ह्या दोन औषधांची आपण त्यांना ट्रीटमेंट दिली होती. तर त्याचा वापर केल्यानंतर आज साधारणतः दोन महिन्यानंतर काय बदल झालेला आहे, आज आपण ही त्यांची प्रतिक्रिया त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर साहेब नमस्कार.
हा,
जे आमच्या कंपनीच्या माध्यमातून तुम्ही एस एम पाचशे अकरा आणि जे जेल वापरलं होतं, तर ते वापर केल्यानंतर आज तुम्हाला काय बदल वाटतो प्लॉटमध्ये?
आम्हाला झाडाचे झाडाचा बुंदा बी चांगल्या प्रकारे अं, पोसलेला आहे आणि पानं बी अं, पानाचा बी ग्रोथ चांगल्या प्रकारे अं, झालेला आहे.
हम्म. हम्म.
अं, झाडाची उंची बी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. झाडाने चांगल्या प्रकारे पिकअप झालेला आहे. आता रिझल्ट आम्हाला रिझल्ट एकदम चांगल्या प्रकारे आला.
तर तुम्हाला रिझल्ट थोडक्यात कसा जाणवला?
अं, हा, तुमच्या कंपनीचे आम्ही समाधानी आहोत.
थोडक्यात तुम्ही समाधानी आहात का?
आभारी आहोत.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता एक दोन महिन्याच्या अगोदरचा एक फोटो आपण याच्यात टाकलेला आहे आणि आता चालू कंडिशन मध्ये प्लॉटची स्थिती अशी आहे.